अगरबत्ती पॅकिंग गृहउद्योगाच्या नावाखाली बेळगाव परिसरातील महिलांना लाखो रुपयांना ठगवल्याच्या आरोपावरून पंढरपूर तालुक्यातील एका युवकाला शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस. समजलेल्या माहितीनुसार बी एम ग्रुप महिला गृह उद्योग समूह या नावाने बेळगाव परिसरातील महिलांना अगरबत्ती पॅकिंग गृहोद्योगाच्या माध्यमातून उद्योग देण्याचे सांगून या युवकाने फसवणूक केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. पाटील गल्ली, खासबाग येथील लक्ष्मी आनंद कांबळे यांनी पंचवीस ऑक्टोबर रोजी शहापूर पोलीस स्थानकात या तरुणाविरुद्ध फिर्याद दिली आहे. प्रत्येक महिलेकडून एका आयडेंटिटी कार्डला अडीच हजार रुपये याप्रमाणे त्याने मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल केली आहे. अगरबत्ती पॅकिंग करून दिल्यानंतर तीन हजार रुपये पगार देण्याचे या युवकाने सांगितले होते. परंतु पगार तर नाहीच, महिलांना आपण गुंतवणूक केलेले पैसेही त्याने परत केले नाहीत. त्यामुळे बेळगाव परिसरातील शेकडो महिला फशी पडल्या आहेत. पोलीस आयुक्त भूषण गुलाबराव बोरसे यांनी बुधवारी एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली असून बाबासाहेब लक्ष्मण कोळेकर, वय वर्ष पस्तीस, मूळचा राहणार जळोली, तालुका पंढरपूर, सध्या राहणार फुरसुंगी, पुणे याला मंगळवारी दिनांक चार नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आली आहे.